SN news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू इलेक्ट्रॉनिक्स.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
सिन्नर शहरात व परिसरात लॉकडाऊनमुळे अडकलेल्या परप्रांतीयांना त्यांना त्यांच्या राज्यात सीमेपर्यंत पोहोचवण्याचे काम सिन्नर तहसील व सिन्नर आगाराच्या वतीने सुरू असून या निर्णयामुळे परप्रांतीय नागरिकांनी महाराष्ट्र सरकारचे आभार मानले. शहरातील वैदुवाडी परिसरातूनही गुरुवार दिनांक 14 मे रोजी असंख्य परप्रांतीयांना त्यांच्या राज्यात रवाना करण्यात आले. आपापल्या राज्यात आपल्या गावी परत जाण्याची इच्छा व्यक्त करणाऱ्या असंख्य परप्रांतीयांना शासनाच्या वतीने मोफत त्यांच्या राज्याच्या सीमेपर्यंत पोहोचवण्याचा निर्णय घेतल्याने असंख्य मजूर कामगार यांना स्वतःच्या राज्यात जाता येत असल्याने असंख्य परप्रांतीयांनी महाराष्ट्र सरकार व स्थानिक प्रशासनाचे विशेष आभार मानले. ऑनलाईन पद्धतीने नोंदणी केलेल्या शहरातील वैदुवाडी परिसरातील परप्रांतीयांना गुरुवार दिनांक 14 मे रोजी 2 बसेसने रवाना करण्यात आले.
मैं छत्तीसगढ़ का रहने वाला हूँ। मैं महाराष्ट्र में फंसा हुआ था। मैं श्रमिक मजदूर हूँ। यहाँ का हमारे नगर सेवक ने और महाराष्ट्र सरकार ने हमको भेजने का कृपा किया, उसके लिए मैं धन्यवाद करता हूँ।
2 दिवसापूर्वी कर्नाटक विजापूर महाराष्ट्र बॉर्डरवरती आपल्या महाराष्ट्र शासनाने आमच्या ST महामंडळाकरता जी सेवा देण्याचं काम, मोफत सेवा देण्याचं काम केलं, त्या माध्यमातून आम्ही मजूर लोक कर्नाटक राज्याच्या सीमेवरती, महाराष्ट्र राज्याच्या बाँड्रीवरती आणि कर्नाटक राज्याच्या सीमेवरती जे मजूर लोक सोडले, ते महाराष्ट्र सरकारने ST महामंडळाला दिलेली मोफत सवलत आम्ही योग्यपणे व्यवस्थित पार पाडत असून त्यात सिन्नर शहराचे माननीय तहसीलदार साहेब, आमचे आगार व्यवस्थापक सूर्यवंशी साहेब व सर्व आमची युनियन प्रतिनिधी व सर्व आमची सर्व टीम आणि आपले नगरसेवक साहेब पाबळे साहेबांसारखे समाज कार्य करणारे लोक यांनी महाराष्ट्र राज्याच्या भूमीवरती खूप चांगल्या प्रकारे सहकार्य करण्याची भूमिका आपण ठेवलेली आहे. त्याबद्दल मी सर्वांचे आणि आपले महाराष्ट्र राज्य या मजूर लोकांच्या सहकार्याकरता खूप चांगल्या प्रकारे सहकार्य करीत आहे. तसेच इथून आपल्या सिन्नर शहरातून जे मजूर लोक वगैरे बाहेरच्या राज्यामध्ये जात होते त्यांना पूर्णपणे दवाखान्याचे चेकिंग वगैरे करून त्यांना सर्व प्रकारच्या सुविधा वगैरे पुरवून त्यांना तिकडं सोडण्यात आलं.
आज आपल्या सिन्नर शहरातून आपल्या छत्तीसगड साठी रवाना करण्यासाठी आपल्याला ST महामंडळचे बन्सी साहेबांनी सुद्धा आपल्याला सगळ्यात मोठी सहकार्य केलं त्यांनी, त्याच्या साहेबांनी, त्याचं तहसील साहेबांनी सर्व ते कागदपत्रकं वगैरे त्या बनवण्यासाठी सर्वांनी आपल्याला प्रयत्न करून लवकरच या लोकांना कसं रवाना करता येईल आणि डॉक्टर आपले सरकारी डॉक्टर त्यांनी सहकार्य केले, सगळ्यांनी सहकार्य केल्यामुळे आज आपण इथून सिन्नर शहरातून 2 गाड्या आम्ही छत्तीसगडकडे आम्ही रवाना करतो.
यावेळी सिन्नर आगारातील चालकाने स्वतःचा अनुभव कथन करताना अक्षरशः इतर राज्यातील प्रशासनाच्या अब्रूचे धिंदवडे काढले. सध्या सोशल मीडियावर महाराष्ट्र शासनाला नावे ठेवून सरकारला बदनाम करणाऱ्यांनी या चालकाचा अनुभव नीट कान देऊन ऐकावा. या चालकाच्या म्हणण्यानुसार महाराष्ट्रातील प्रत्येक व्यक्ती आपल्यातील माणुसकीचे दर्शन घडवत आहे. परप्रांतीय जरी असले तरी माणूस या नात्याने सर्वांना जेवणाची, नाश्त्याची, पाण्याची सोय एक महाराष्ट्रीयन म्हणून प्रत्येक जण करतो. मात्र ज्या राज्याच्या सीमेवर या नागरिकांना सोडले जाते अशा राज्याच्या प्रशासनाच्या वतीने या नागरिकांना घ्यायला कुठल्याही वाहनाची सोय देखील करण्यात येत नसून साधे अशा नागरिकांना कुणी पाणी देखील विचारत नसल्याची खंत व्यक्त करण्यात आली. तेव्हा ज्या राज्यात आपण राहतो त्या राज्यातील प्रशासनाला या संकटसमयी तरी राजकारण न करता सहकार्य करावे इतकीच माफक अपेक्षा. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
का आपल्या इथून सिन्नर तालुक्यामधून आपल्या MPमध्ये जाणारे प्रवाशांना आपल्या महाराष्ट्रातल्या लोकांनी एवढी सेवा केली का जेवण बिवण पाणी बिणी त्यांची मेडिकल बिडिकल करून सगळे त्यांना सुरक्षित तिथं पोहोचवलं गेलेलं आहे. आणि ज्या वेळेस गाड्या सेंधवामध्ये पोहोचल्या MPच्या बॉर्डरमध्ये तर त्यांच्या राज्याने त्यांना विचारलं सुद्धा नाही का त्यांना चहा आहे का पाणी आहे, जेवण बिवण काही नाही. असे लहान लहान मुलं सगळे रस्त्यावर थाप, लेडीज बिडीज सगळे जेंट्स सगळे रस्त्यात झोपेल होते. अशी त्यांच्या राज्याने त्यांची व्यवस्था केली. तिकडचे लोक म्हणतात का खरोखर आमच्या महाराष्ट्रातल्या लोकांनी आमचे सगळे राहण्याची, जेवणाची, खाण्याची, पिण्याची सगळी सोय केली का ते अजूनही म्हणतात आम्हाला परत रिटर्न येऊन घेऊन चला. आणि कालचीच परिस्थिती बघा, काल आपल्या सिन्नरमधून 23 गाड्या नाशिक रोडला निघाल्या तर त्यांना आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी जेवण, चहा, पाणी, त्यांना रेल्वेचं तिकीट बिकीट काढून तहसीलदार साहेब स्वतः गाड्या संघ येऊन तिथं त्यांना रेल्वेमध्ये बसून सगळं केलं, गाड्या रवाना केल्या, तेव्हा रिवर्स इथं गाड्या परत आल्या.